पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आषाढी यात्रेच्या सोहळ्याला सुरुवात झाली असून वारकरी भाविकांनी मंदिर परिसरात व दर्शन रांगेत मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. या यात्रेचा मुख्य सोहळा रविवार दिनांक 6 जुलै रोजी संपन्न होत आहे. त्यासाठी श्रींच्या पदस्पर्श दर्शन रांगेत व मुखदर्शन रांगेत बॅरिगेटिंग करण्यात आलेलं आहे. तथापि श्रींच्या मुखदर्शन रांगेत छत्रपती संभाजी चौक येथे कार्तिकी यात्रेप्रमाणे प्रदक्षिणा मार्गावरील रहदारीचा अडथळा लक्षात घेऊन सरकता उड्डाणपूल उभारण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची मुखदर्शन रांग श्री संत तुकाराम भवनच्या पाठीमागून छत्रपती संभाजी चौक पर्यंत असते. तथापि छत्रपती संभाजी चौक येथे उड्डाणपूल नसल्यानं दर्शन रांग सुलभ व जलद गतीनं चालवण्यास तसेच प्रदक्षिणा मार्गावरील वारकरी भाविकांना मोठा अडथळा निर्माण होत होता. तसेच स्थानिक रहिवासी व दुकानदारांच्या देखील तक्रारी प्राप्त होत होत्या. सदरचा उड्डाणपूल 30 फूट लांबी व 10 फूट उंचीचा असून यामधील 12 फुटाचा भाग सरकता असल्यानं एकादशी दिवशी प्रदक्षिणा मार्गावर येणाऱ्या रथांना कोणताही अडथळा होणार नाही. 10 फुटांपेक्षा जास्त उंचीचा रथ आल्यानंतर अत्यंत कमीत कमी वेळेत पुलावरचा वरील भाग सरकवून रथ पार करता येणार आहे. सदर उड्डाणपूल तांत्रिकदृष्ट्या योग्य व सक्षम असल्याबाबत यांत्रिकी कार्यशाळेचे प्रमाणपत्र देखील घेण्यात आलंय. या उड्डाणपुलामुळे श्रींची दर्शन रांग द्रुतगतीनं चालून भाविकांना जलद व सुलभ मुखदर्शन होणार असल्याचं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितलं.